कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी. उठूट माळी दादा बैल झोप राटाला, बैल झोप राटाला ग पाणी जाऊन दे पाटाला. सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला, गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला. भाजी भाकर जेवली रानमाळ हिंडली, रानमाळ हिंडली पाना फुलानं बहरली. सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, ज्येष्ठा गौरी आगमनाच्या सगळ्या माझ्या ताईंना मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आहे तो ज्या दिवशी गौरी आल्या त्या दिवशीचा आहे, म्हणजे रविवारचा आहे. रविवारी सकाळी मी जवळजवळ 4:30 4:45ला उठलेले होते आणि आजची रांगोळी बघू शकता. गौरीची अशी पावले मी काढलेली आहेत. थोडीशी कलरची रांगोळी घातली आणि वेगवेगळ्या पद्धतीने अशी गौरीची पावले काढलेली आहेत, कारण गवर आपल्या घरामध्ये सोन पावलानी येते, त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीने मी अशी पावलं काढलेली आहेत. आणि हुंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा मी केलेलं आहे. टायमिंग बघू शकता तुम्ही, 7 वाजून 10 मिनटं झालेले आहेत, म्हणजे 7 वाजाय नाहीत अजून, 6:57 झालेले आहेत. आणि सकाळी मी अशी देवाची गाणी लावते, देवपूजा वगैरे झालेली आहे सगळी. आणि हे आंघोळीचं पाणी आहे ते श्रीचं तापत आहे. इकडं मी बनवणार आहे थापटवडी, तर त्यासाठी मी जिरं, परत भरपूर सारा लसूण, कोथिंबीर, आलं याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि अशी याची पेस्ट बनवून त्यातली थोडी काढून घेतली, कारण भाजीला पण मी तीच पेस्ट बनवणार. आणि त्याच पेस्टमध्ये एक थोड्याशा हिरव्या मिरच्या घातल्या आणि परत त्याची पेस्ट बनवून घेतली, कारण आपल्याला थापटवडीसाठी हिरवी मिरची ही त्यामध्ये लागणार आहे. चला तर आता थापटवडी मी कशी करते हे तुम्हाला दाखवते. 2-2.5 पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर तेल कडल्यानंतर भरपूर अशी मोहरी घातली, जिरं घातलं आणि कढीपत्ता मात्र जास्त घालायचा. कढीपत्त्यामुळे सुद्धा खूप छान स्वाद आपल्या वडीला येतो. आता ही वडी कशासाठी, तर आमच्याकडे ज्यावेळी आम्ही गौरी घरात घेतो त्यावेळी आम्ही 5 घरं शिदोरी वाटतो आणि आज गौरीला नैवेद्यामध्ये सुद्धा थापटवडीचा मान आहे, त्यामुळे आज थापटवडी आम्ही बनवतो. तर बघू शकता तुम्ही, भरपूर असा मी कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर जी आपण पेस्ट बनवलेली आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि हिरवी मिरची ती घातलेली आहे आणि तेलात चांगली आता ती भाजून घ्यायची. खूप छान आणि एकच नंबर वडी होते ही. तुम्ही प्रवासाला वगैरे कुठं तर जाणार असाल तरीसुद्धा अशी करून म्हणजे नेला तरी चालतं. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण बनवलेलं होतं तर त्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून ठेवलं, कारण तेच पाणी मी आता त्यामध्ये ॲड करणार आहे वडीमध्ये. त्यानंतर हिंग घातला, हळदपूड घातली हळद तुमच्या चवीनुसार, परत हिंग तुमच्या चवीनुसार घाला, पण हिंगाने ते स्वाद खूप छान येतो त्यामुळे. आणि बेसन आहे त्यामुळं कसं होतं, पचनाला पण थोडं जड जातं ते, त्यामुळे बेसन असले की आपण थोडासा हिंग घातला की पचनासाठी सुद्धा म्हणजे थोडं हलकं पडतं. आणि त्यानंतर पाणी घातलेलं आहे त्या मिश्रणामध्ये. आता तुम्हाला जेवढ्या वड्या बनवायच्या आहेत त्याच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि पाणी ॲड केल्यानंतर मग चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि एक चांगली दणकून आपल्याला उकळी येऊसपर्यंत आता वाट बघावी लागणार, कारण जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आता बघू शकता तुम्ही, खूप छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये पीठ आपण वैरून घ्यायचं आहे, वैरून म्हणजे घालून घ्यायचं आहे पीठ. माझ्याकडे आधीचं थोडं पीठ होतं शिल्लक, खरं तेवढं पुरवणार नाही म्हटलं, म्हणून मी काल परत अर्धा किलो डाळ दळून आणलेली आहे. या पद्धतीने एका हाताने पीठ असं पाच बोटाने पसरायचं आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित ते उलाटण्याच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, त्या डब्यातलं पीठ माझ्या संपलेलं आहे, पण हे अजून थोडं लागणार यामध्ये, कारण आपल्याला वडी झाली पाहिजे, त्यामुळं एवढं पातळ आपल्याला चालणार नाही, थोडं घट्ट लागणार, त्यामुळे आणखीन पीठ थोडंसं त्यामध्ये ॲड करावं लागणार आहे. वडी शिजून मात्र व्यवस्थित द्यायची, एकदम असं पातळ पीठ ठेवायचं नाही, घट्ट करायचं आणि सारखं हलवायचं त्याला एकसारखं, जेणेकरून त्याचा गोळा एका ठिकाणी गोळा झाला की मग समजायचं आपली वडीसाठी ते बॅटर म्हणजे मिश्रण तयार आहे. बघू शकता तुम्ही, मी एकसारखे त्याला हलवून घेत आहे. जेवढं तुम्ही हलवाल तेवढी वडी ती म्हणजे चवीला खूप छान होते, कारण जे पीठ असतं आपण कच्चं पीठ घातलेलं असतं बेसनचं, त्यामुळे ते व्यवस्थित शिजलं तरच ती वडी चांगली लागते. एक एक जण कसं करतात तर लगेच असं पीठ घालतात, ते वडी थापायला घेतात, पण तसं न करता उशीरपर्यंत एकदम मंद गॅसवर ते पीठ व्यवस्थित हलवून हलवून घ्यायचं आणि त्यानंतरच मग वडी आपली थापून घ्यायची आहे. हे टायमिंग होतं ते सकाळी मला वाटते 7, 7:15चं टायमिंग होतं. मग कसं होतं, आमच्या इकडे गवर घरामध्ये घेतली की आम्ही लगेच पाच घरा शिदोरी वाढतो. जसं आपण नवीन नवरीला बोलवून आणतो आणि ती आल्यानंतर जशी आपण शिदोरी वाढतो त्याच पद्धतीने आमच्या इकडं म्हणजे ही प्रथा आहे. एक एक जण आता आमच्या भागात सुद्धा एक एक जण शिदोरी वाटतात, एक एक जण वाटत नाहीत, पण ज्याच्या त्याच्या म्हणजे ह्याचा भाग, श्रद्धेचा भाग किंवा म्हणजे मानण्यावर पण असतं, एकेकांना पटतं कुणाला पटत नाही, पण आम्ही तर वाढते पाच घरं. आणि जी मुलगी गवर घेऊन आलेली असते तर तिला मी जेवायला घालून मगच लावून देते. आता माझा स्वयंपाक काही गवर आणूसपर्यंत होणार नाही आहे, मग आज मी काय करणार आहे तर त्या मुलगीला थोडं काय तर गोड देणार आणि तिला लावून देणार आणि नंतर मग तिला ज्यावेळी जेवण माझं होतं त्यावेळी मग तिला बोलवून घेणार आहे जेवणासाठी.
आणि ताटाला मी तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर ते सगळं मिश्रण त्यामध्ये ओतलेलं आहे. आणि हाताला थोडंसं गार पाणी लावायचं आणि व्यवस्थित अशी वडी ती थापून घ्यायची आहे. आणि कट मात्र आपल्याला लगेच करायची नाही. आता याच्यावर तुम्ही जे ओलं खोबरं असतं ते सुद्धा टाकून मग असं दाबू शकता, त्याने सुद्धा वडी खूप छान लागते. आता मी हे गार होण्यासाठी ठेवते आणि गौरीचा मला पुडा बांधायचा आहे तर तो मी बांधून घेते. आता गौरीचा पुडा कसा बांधायचा किंवा आमच्या इकडची पद्धत मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. आता माझ्या हातामध्ये जे आहे त्याला आम्ही गवर म्हणतो. तर व्यवस्थित ते एकसारखं असं म्हणजे हे करून घ्यायचं, तोडून घ्यायचे आणि खाली व्यवस्थित ते ठेवून घ्यायचे, एकसारखं लाईनीनं असं ठेवून घ्यायचं. कारण की एक लाईनीनं ठेवल्यामुळं कसं होतं, गवर व्यवस्थित एकसारखी बसली जाते, लक्षात ठेवा. एक जण कसं करतात, आहे असे ढाळेच कोंबतात, पण ते कसं होतं, एक ढाळा मोठा असतो, एक ढाळ्याची उंची कमी असते, एक ढाळ्याची उंची जास्त असते. ते कसं होतं, तांब्यात भरल्यानंतर मग जो उंच ढाळा आहे तो पूर्ण असा खाली लोंबकळला जातो. त्यामुळे मी तसं करत नाही, एक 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 असं तोडून घेते आणि व्यवस्थित एकसारखं ते लावून घेते. खूप छान पद्धतीने आपल्या तांब्यामध्ये कनी गवर बसली जाते किंवा कळशीमध्ये गवर ती बसली जाते. हे पहा, अशा पद्धतीने मी तोडून तोडून एका ठिकाणी ते ठेवलेलं आहे, जेणेकरून कसं एकसारखं ते दिसतात. यातलं मला उद्याला पण थोडं ठेवावं लागणार, कारण उद्या पण आमच्या घरामध्ये शंकरोबा येतो, त्यावेळी पण थोडंसं ते घालावं लागतं. आणि ही कण्हेरी मी सकाळी यासनी आणायला लावलेली होती. आमच्या इथं NH 4 highway आहे, हायवेला पूर्ण मधनं सगळी अशी कण्हेरीची झाडं वगैरे खूप छान आहेत. आणि फुलं वेगवेगळ्या प्रकारची कण्हेरी आहे, पांढरी, पिवळी, परत गुलाबी, पण याने एकच कलरची आणलेली आहे गुलाबी. गुलाबी पण खूप छान दिसते. मी जास्त आणू नका म्हटलं, कारण की गवर होते आपल्याकडे, म्हटलं जास्त काय नको. तर 50 रुपयाची गवर आणली मी विकत. हे पहा, अशा सुताने मी ते व्यवस्थित बांधून घेतलेलं आहे. आणि आधी चेक केलं मी की तांब्यामध्ये कशी बसते, काय बसते हे चेक केलं, तर व्यवस्थित बसत होती. तर त्यानंतर मग त्याच्यावर आपल्याला चाफ्याची पाने अशी लावायची असतात, कारण चाफ्याच्या पानांशिवाय ते व्यवस्थित बसत नाही आणि आपल्याला डोळं म्हणा किंवा कुंकवाचा जो मळवट असतो तो सगळा व्यवस्थित त्याच्यावर काढता येतो. त्यासाठी अशी चाफ्याची पाने लावावी लागतात. आता नुसतं गौरींना मी बांधून घेतलेला आहे आणि आता चाफ्याची पानं ज्यावेळी लावतो त्यावेळी परत त्याला बांधून घ्यायचं. आणि हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने गवर माझी तयार झालेली आहे. मी डोळं काढलेले आहेत, परत मळवट भरलेला आहे. आणि डोळं ज्यावेळी मी काढत होते त्यावेळी आत काळं काय लावायचं म्हणून मग मी जे काजळ लावते ती काजळ पेन्सिलनेच डोळे काढलेले आहेत. त्यानंतर जे आपण रेडीमेड पावलं आणलेली होती गौरीची ती चिटकून घेतली घरातनं सगळ्या.
हे पहा, पूर्ण जिथंपर्यंत आपली गवर म्हणजे बसायची आहे तिथंपर्यंत मी अशी पावलं चिटकवलेली आहेत आपल्या हुंबऱ्यापासनं. मी हळदी कुंकवाने सुद्धा आपल्याला अशी पावलं काढता येतात. कशी काढायची त्याचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. त्यानंतर मी आलेले गवर भरायला. हे टायमिंग होतं ते जवळजवळ मला वाटते 9, 9:30चं टायमिंग होतं. त्यावेळी मी गवर भरायला आलेले होते आणि सगळी तयारी मी आतूनच करून आणलेली होती. फक्त आता इथं आरती वगैरे करायची, 5 खडे घालून त्या कळशीमध्ये आरती करायची. आणि आमच्या इथले गणपती बाप्पा मंडळाचे बघू शकता तुम्ही किती छान आहेत. त्यानंतर मी वरती जाऊन गणपती बाप्पांच्या पाया वगैरे पडून आले आणि त्यानंतर आरती केली. अशा पद्धतीने आमची गवर भरून झालेली आहे. आणि मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी कळशी आणलेली होती त्या कळशीमध्ये गवर भरलेली आहे. खूप छान कळशी आहे ती, मला खूप आवडते कळशी ती. आणि गवरसुद्धा व्यवस्थित त्यामध्ये बसली.
इकडे उभं राहा.
चला, आपली गौराई आपल्या घरला निघालेली आहे. आणि तिचा जो मुलगीचा घागरा होता तो तिच्या पायामध्ये येत होता. असं पायऱ्या वगैरे चढताना तो पायात येत होता, त्यामुळे मी तो घागरा वरती धरलेला आहे. कारण की मुलींना कसं असतं, डोक्यावर वगैरे घ्यायची सवय नसते. आणि तिला म्हणतो ते मी हातात घे किंवा काकत घे म्हणून खाली, तर नाही म्हटले, मी डोक्यावरच घेणार. तिला पण एक आवड होती डोक्यावर घ्यायची. मग घे बाई म्हटलं. मग मला म्हणाली फक्त माझा जो घागरा आहे तो फक्त जरासं वर धरा. आणि फायनली आपली गवर आपल्या दारामध्ये आलेली आहे. तर गवर ज्यावेळी घरामध्ये घेतो तर त्या मुलगीला विचारायचं असतं, आली आली गवर कुणाच्या घरी? मग तिनं म्हणायचं असतं माळ्यांच्या घरी. म्हणजे ज्यांच्या घरात ते आलेले आहेत त्यांचं नाव घ्यायचं असतं. त्यानंतर काय खाल्ली, दही भात, पुरणपोळी.
कुठल्या पावलाने गवर आली?
परत गौरीने काय लिहायला आहे तर हळदी कुंकू हिरवी साडी असं म्हणायचं असतं. चला, गौराबाई आपल्या बसलेल्या आहेत आणि कधी नव्हे ते नवऱ्याने आमच्या आज गजरा आणलेला होता, मग मी थोडा सातेसरांना घातला आणि जी मुलगी गौर आणणार होती तिला थोडा घातला आणि मी थोडा घातलेला आहे. तसेच आपण जी गवर आणलेली होती त्या गौरीलासुद्धा थोडा मी गजरा घातलेला आहे आणि किती छान मी मळवट वगैरे भरलेला आहे, किती छान दिसत आहे बघा. आता सगळीजण मिळून आरत्या करून घेतो. आम्ही रोज 5 आरत्या करत असतो, तर आरत्या करून घेतो ती मुलगी आहे तोपर्यंत. आणि तसं तर आपली सगळी देवपूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे, त्यामुळे आरती करायला काही प्रॉब्लेम नाही. हराळे वगैरे यांनी रात्रीच सगळं निवडून ठेवलेलं होतं, त्यामुळं आता आरती करून घेते. फुलं वगैरे खूप महाग आहेत. 20 रुपयाची फुलं मी आणलेली होती, त्याचाच मी कळशीला गळ्याला हार करून घातलेला आहे. आणि ह्या वड्या बघू शकता आता गार झालेल्या आहेत, तर मी आता कट करून घेते. थोड्या जाडच मी वड्या बनवलेल्या होत्या, कारण खायलासुद्धा त्या खूप अशा छान वाटतात जाड असल्या की, एकदम पातळ काय चांगल्या वाटत नाहीत. याच्यावर थोडं ओलं खोबरं असतं तर एकच नंबर वडी झाली असती. हे पहा, एवढ्या जाडसर मी वड्या बनवलेल्या आहेत. आणि स्त्रीला आमच्या घरात सगळ्यांनाच ह्या वड्या खूप आवडतात. कोथिंबीर वडी म्हणा किंवा ही वडी असून दे किंवा आळू वडी असून दे, आमच्यात खूप म्हणजे आवडीने खातात. आता आळूवडी ही आणलेली आहेत मी पानं, पण आता ती मी ज्या दिवशी गणपती जातात त्या दिवशी आमच्याकडे आळूची वडी आणि भाकरी दहीभात असा नैवेद्य म्हणजे शिदोरी त्यांच्याबरोबर द्यावी लागते. ज्यावेळी गणपती जातात त्यावेळी गणपतीला अर्धी भाकरी, दहीभात आणि वडी, तसेच गौरीची एक भाकरी, दहीभात आणि वडी असं भोपळ्याची जी पानं असतात त्यामध्ये ते घालून शिदोरी द्यावी लागते. आणि एवढ्या वड्या आपल्या झालेल्या आहेत थापून. चला, मी थोडासा चहा घेते, कारण चहा घेतल्याशिवाय पुढचं काम होणार नाही, कारण की एनर्जी आता संपलेली आहे. त्यानंतर ही मिक्स भाजी पण मी इकडं फोडणी मारलेली आहे. 5 प्रकारच्या पालेभाज्या यामध्ये आहेत, तसेच 5 प्रकारच्या फळभाज्यांची सुद्धा आपल्याला आज भाजी बनवायची असते. मग 4 झालेल्या, त्यामुळं मी 2 भेंड्या त्यामध्ये घातल्या आणि इकडं मी पालेभाजी फोडणी मारलेली आहे आणि तिकडं मी 5 भाज्या ज्या आहेत फळभाज्या त्याची फोडणी मारत आहे. सगळ्यात आधी तेल घातलं, त्यामध्ये जिरं मोहरी घातलं, कांदा घातला आणि आपण जी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट बनवलेली होती ती घातली. थोडंसं हळद हिंग घातलं, चवीनुसार चटणी घातली आणि ज्या भाज्या आपण बनवलेल्या होत्या त्या सगळ्या त्यामध्ये ॲड केल्या धुवून व्यवस्थित आणि वरून शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. पालेभाजी जी मी केलेली आहे 5 प्रकारची, त्यामध्ये भरपूर असा लसूण घातलेला आहे. 2 पळी तेल घातलं, त्यामध्ये तेल कडल्यावर लसूण घातला आणि लसूण व्यवस्थित तेलात भाजल्यानंतर जी आपली मुगाची डाळ असते ती मुगाची डाळ घातली आणि थोडंसं पाणी ओतून आधी मुगाची डाळ शिजवून दिली आणि पाणी पूर्ण आटल्यानंतर मुगाची डाळ शिजल्यानंतर मग त्यामध्ये ज्या आपण 5 प्रकारच्या भाज्या घातलेल्या चिरून घेतलेल्या होत्या त्या ॲड केल्या आणि वरनं शेंगदाण्याचा कूट घातला. झाली आपली ही पण भाजी तयार. अशा पद्धतीने मी दोन्ही भाज्या बनवलेल्या आहेत, कारण की आज जे आपण शिदोरी वाढतो किंवा गौरीला जो नैवेद्य दाखवतो तर याच भाज्यांचा नैवेद्य आपल्याला दाखवावा लागतो. आणि पसारा बघू शकता गॅस कट्ट्यावर तुम्ही, आता हे सगळं उरकून घेते, कारण की इथला पसारा काढल्याशिवाय काय खरं नाही. भांडी तर बघू शकता तुम्ही ढीग पडलेल्या भांड्यांचा, रात्री सगळी भांडी सगळं उरकून घेतलेलं, परत सकाळी चहा वगैरे पिलेली भांडी आणि मी सगळी सकाळीच घासलेली होती, तरीसुद्धा एवढी भांडी पडलेली आहेत. कसं असतं, सण असलं किंवा असं काहीतरी वेगवेगळं बनवायचं असलं की भांडी ही पडतातच. आणि मी भाज्या थोड्या जास्त केलेल्या आहेत, कारण की आपण शिदोरी वगैरे वाटतो त्यावर थोडी जास्त भाजी घालावी लागते. उगाच घातलं म्हणायला घातलं असं काही बरं वाटत नाही. आणि कोथिंबीर निवडलेली होती ती पण फ्रीजला ठेवली, रात्री पातेल्यात तशीच ठेवलेली होती मी, तर ती फ्रीजला ठेवून टाकली पिशवीमध्ये घालून. शेंगदाण्याचा कूट यामध्ये ॲड केलेला आहे आणि एक 5 ते 10 मिनटं आपण आता या भाज्या शिजवायच्या आहेत. बऱ्यापैकी आपली जी पालेभाजी आहे ती शिजत आलेली आहे, पण जी फळभाज्यांची भाजी आहे ती शिजायला थोडा वेळ लागणार आहे, कारण की ते आत्ताच फोडणी मारलेली आहे आणि भाज्याची जी क्वांटिटी आहे ती पण जास्त आहे, त्यामुळे तिला थोडा वेळ लागणार. अजून कमीत कमी 12 ते 13 भाकरी कराव्या लागणार आहेत आपल्याला. आता आपला भात झाला आहे, थापटवडी झाल्या, परत जी पालेभाजी आहे ती झाल्या आणि फळभाजी पण आपली झालेली आहे. फक्त आपलं राहिलेलं आहे आता भाकरी. भाकरी तेवढ्या बनवल्या की मग आपलं सगळं म्हणजे शिदोरी जी आहे ती तयार झाली म्हणायची, गौरीचा नैवेद्य तयार झाला म्हणायचा. आणि गणपती बाप्पांसाठी आपल्याला मोदकसुद्धा अजून बनवायचे आहेत. तर आज मी गणपती बाप्पांसाठी मावा मोदक बनवणार आहे. कालच यांना मी मिल्क पावडर आणायला लावलेली होती, तर आणून ठेवलेली आहे फ्रीजमध्ये. मिल्क पावडरपासून खूप छान असे मोदक होतात, अगदी पेढा तुम्ही कसं खाता त्या पद्धतीनेच मोदक होतात. नक्की करून बघा. बघू शकता तुम्ही एवढं पाणी अजून आहे भाजीमध्ये, ते सगळं पूर्ण आटवून घ्यायचं. भाजीमध्ये अजिबात पाणी त्या ठेवायचं नाही, अजिबात चांगलं लागत नाही. आणि आजची देवपूजा बघू शकता, ही फुलं आणलेली आहेत, ही 20 रुपयाची आहेत. यातलीच थोडी फुले मी गौरीची जी कळशी आहे त्या कळशीला गळ्याला घालण्यासाठी हार बनवला आणि बाकीची फुले इथं घातलेली आहेत. सणांमुळे फुलं तर खूप महाग झालेले आहेत.
आणि मी पहिला 5 भाकरी बनवल्या, कारण वेळ झाल्यावर शिदोरी वाटायला बरं वाटत नाही. मग 5 भाकरी बनवल्या आणि स्त्रीकडे दिल्या. तर वडी, भाजी, 2 भाज्या, दही भात अशी आपली ही शिदोरी चाललेली आहे. ही घरात 5 घरामध्ये आता ही शिदोरी जाणार आहे. तसेच हिने आपली गवर आणलेली होती, ही आपली गौराबाई आहे, तिला पण जेवू घातलं. गौरीला पण नैवेद्य श्रीला दाखवायला लावला, त्याला म्हटलं नैवेद्य दाखव. कसं असतं, मुलांना सगळं जमतं असं नाही, पण मोडकं तोडकं असून दे, पण त्यांना ही सवय ही लावली पाहिजे, लक्षात ठेवा. नाहीतर काय येत नाही म्हणून जर त्यांना आपण काय नाही लावलं तर मग काय ती काय शिकणार नाही. जसं येतं तसं तू दाखव, पण दाखव. म्हणून मी त्याला वळण लावत असते की बाबा असून दे, आहे कसं येते, मला सारखं म्हणत असतो मला मला येत नाही, मला येत नाही, पण जसं येते तसं दाखव म्हणलं. त्यानंतर गणपती बाप्पांसाठी मावा मोदक बनवले. थोडंसं दूध घातलं, त्यामध्ये साखर घातली 1-2 चमचे आणि जी मिल्क पावडर होती ती ॲड केली आणि व्यवस्थित ती मिल्क पावडर शिजवून घेतली. इथं थोडंसं दूध माझं कमी पडलं, त्यानंतर मी परत आणि दूध त्यामध्ये घातलं. तुम्ही दूध घालत असताना थोडं मिल्क पावडरचं प्रमाण बघूनच दूध घाला, कारण दूध थोडं जास्त घालावं लागतं. दूध घालायचं आणि व्यवस्थित ते आटवून घ्यायचं. नंतर त्याचा असा गोळा तयार होतो बघा. गोळा तयार झाला की एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये घ्यायचा आणि चार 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 असं मळून घ्यायचं आणि मोदकाच्या साच्यामध्ये घालून आपले मोदक झाले तयार. तर मैत्रिणींनो, आपला गौराई विशेष व्हिडिओ आजचा कसा होता, ब्लॉग कसा होता तो कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच लाईक आणि कमेंट केल्यानंतर साईडला हाईपचं जे ऑप्शन येतं तर प्लीज व्हिडिओला हाईप करायलासुद्धा विसरू नका. आणि अशा पद्धतीने मावा मोदक तुम्ही करून बघा. ज्यावेळी तुमची मंडळामध्ये वगैरे आरती असते त्यावेळीसुद्धा तुम्ही असे मावा मोदक तुम्ही जर नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना दिला तर खूप छान होतात. 5 मिनिटात हे सगळे मोदक फस्त झालेले होते. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.